यांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराजजी चव्हाण, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब, डॉक्टर विश्वजित कदम आणि पुण्याचे सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत आजचा हा कार्यक्रम संपन्न होतोय. आजच्या या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. सन्माननीय माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या हस्ते आजच्या या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न होतोय. आजच्या या कार्यक्रमाला माजी मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब, डॉक्टर विश्वजित कदम, पुण्याचे सर्व मान्यवर, सर्व माजी आमदार, माजी आमदार आणि सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या हस्ते तसेच माजी मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब, डॉक्टर विश्वजित कदम, माननीय Ramesh Bagwe, माननीय मोहन जोशी, माननीय अभय छाजेड, माननीय चंद्रकांत छाजेड, माननीय दीप्ती चौधरी, माननीय बाळासाहेब शिवरकर, माननीय आबा बागुल, माननीय अरविंद शिंदे असे अनेक नारळ फुटलेले आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या भूमिपूजनाचा आपण या क्षणाचे आपण साक्षीदार आहोत.
काँग्रेस पक्षाचं, काँग्रेस पक्षाचं, Sonia Gandhi आगे बढ़ो, Rahul Gandhi आगे बढ़ो, अशोक चव्हाण साहब आगे बढ़ो,
सर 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 थोडं थोडं मागे सर, थोडं मागे सर.
पृथ्वीराज चव्हाण साहब आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचं, काँग्रेस पक्षाचं.
पुण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प पुणे मेट्रो रेल याचं भूमिपूजन आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झालं. आपण सर्वजण पुन्हा एकदा जोरात टाळ्याच्या कडकडाटात या क्षणाचं आपण स्वागत करूया. प्रस्ताव काँग्रेस पक्षाचा, प्रस्ताव आमचा, भूमिपूजन पण आमचंच. आजच्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आपण सर्व उपस्थित राहिलात. प्रस्ताव काँग्रेस पक्षाचा, प्रस्ताव काँग्रेसच्या सर्व सामान्य कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि प्रयत्न पण काँग्रेस पक्षाचे, त्याच्यामुळे भूमिपूजन पण काँग्रेस पक्षाच्याच हस्ते. आलेल्या सर्व मान्यवरांना.